नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
सब्ब पापस्स अकरणं कुशलसुपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासना. अर्थात सर्व दुराचारांपासून अलिप्त राहणे, चांगले कर्म संपादित करणे, चित्त हे आरशाप्रमाणे निर्मळ ठेवणे हीच बुद्धांची शिकवण आहे. तर बघा, एवढ्या या गाथेतच बुद्ध धम्म समावलेला आहे. तुमचं दुराचारापासून अलिप्त राहणे म्हणजे कोणतेच पापकर्म न करता तुम्ही जर धम्माचं आचरण केलं तर तुम्हाला येणाऱ्या अडचणी ह्या कधीच येणार नाही. तद्वतच तुमचं कुशल कर्म संपादित करणे म्हणजे पुण्यकर्म तुम्ही संपादित करत राहा. म्हणजे यामुळं का होईल, तुमचा जो कोठा आहे किंवा जे कर्माचा जो भाग म्हटला जाईल तो भाग पॉझिटिव्हमध्ये जाईल आणि कर्म हे वाढत जातील. ज्यावेळेस तुमचं चित्त जिथं कुठे उगम उगम होईल तर ह्या चित्तात लाभलेले तुमचे पुण्यकर्म त्या कर्माला जाणून तुमचं चित्त हे पुढील हिच्यात उगम होईल. आणि आपलं स्वचित्त हे आरशासारखं निर्मळ ठेवा. म्हणजेच की आरशासारखं निर्मळ ठेवायचं कारण म्हणजे की त्यावर कोणताही डाग लागू देऊ नका. जसं तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेल्या पंचशील अष्टशीलाचं पालन करा. दुराचारापासून अलिप्त राहणे म्हणजेच की तुम्ही अकुशल कर्म जे आहेत, पापकर्म ज्याला म्हटलं जाईल, त्याच्यापासून आपण अलिप्त राहायचं आहे. चांगले कर्माकडं आपण ओढ घ्यायची आहे, चांगले कर्म करत राहायचे आहे, बुद्धांनी सांगितलेल्या तत्वाचं आपण पालन करायचं आहे. जसं की आपण सकाळ संध्याकाळ उठल्यानंतर आपण खरंच त्रिशरण पंचशील ग्रहण करतो का, अष्टशील ग्रहण करतो का, त्यापासून होणारे आपण फायदे पाहतो का, आपण सर्वांप्रती मंगलमैत्री करतो का? करून बघा, मंगलमैत्री केल्यानं आपल्याला काय फरक पडतो हे मागील मी एक सात ते आठ भागापूर्वी सांगितलेलं होतं की मंगलमैत्रीचे होणारे फायदे अकरा गुण जे आहेत ते. तदोदत पंचशील जर पालन केली तर त्या शिलाच्यामुळं तुमच्या जीवनात घडणाऱ्या अनोखा घटना किंवा तुम्ही तुमच्यावर जे संकट येणार आहे त्या संकटापासून हजारो कसो किलोमीटर दूर तुम्ही राहू शकाल. म्हणजे तुम्ही दुराचाराला बळी पडणार नाही. कारण यामागचं कारण असं की मन हे चंचल आहे. मागच्या मन वडाय वडाय या मी एपिसोडमध्ये सांगितलेलं होतं की मनापासून घडणाऱ्या या जगातील सर्वात मोठ्या घटना आहेत. मन सर्व प्रक्रियेचं उगम स्थान आहे, म्हणून मनाला काबीज करणं हे मोठा भाग आहे. तुम्ही जर विपश्यनाचा मागच्या वेळेस पण भाग सांगितलेला होता, आनापान जर चालू केला असेल खूप बढिया.
परंतु मनातून उद्भवणारे प्रश्न जे आहेत तर ते सर्वप्रथम त्याला आपण बांधिलकी घातली गेली पाहिजे. जसं की अकुशल कर्म करणे. अकुशल कर्म करणे म्हणजेच की जीव हिंसमेर मज्ज पमाद ठाणा वेरमणी शिक्कापदम समाधी. म्हणजे आता सध्याचं जे युग चालू आहे या युगामध्ये अठरा वीस वर्षाचे जे तरुण पिढी आहेत त्या तरुण पिढीला बघा खूप अशा नशाने ग्रासलेल्या आहे. कॉलेजच्या लाईफ जग म्हणतात, परंतु आईवडिलांकडून ते दिशाभूल करत आहे आणि ते नशाच्या आहारी गेलेले आहेत. त्यांच्यासाठी पण हे शील पाळणं महत्त्वाचं आहे. बुद्धांच्या तत्वाचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं जर आरोग्य आणि तुमचं व्यक्तिमत्व जर ठराविक आणि चांगलं जर घडवणं असेल तर तुम्हाला बुद्धांच्या तत्वाचं खरंच आवश्यकता आहे. ज्यावेळेस आपण लहान होतो, तुम्ही आठवू शकाल की तुमचे आईवडील किंवा माझे आईवडील ज्यावेळेस आपण लहानपणी शाळेत जायचो, बालवाडीत असो किंवा शाळेमध्ये पहिला वर्ग असो, त्या वर्गामध्ये जाताना आपल्याला आईवडील समजून सांगायचे की बाळा कोणाचा पेन पेन्सिल खडू जर भेटला तर तो तुझ्या दप्तरात टाकू नको, म्हणजेच चोरी करू नको. बरोबर आहे. शाळेत एखाद्या वेळेस जर तुम्हाला बालवाडीत म्हणा किंवा शाळेत म्हणा, त्यावेळेस अंगणवाड्याच होत्या सहसा, आता नर्सरी निघाल्या. त्यावेळेस जाताना जर एखाद्या वेळेस उशीर वगैरे झाला तर शिक्षक लोकांना किंवा शिक्षिकांना खोटं बोलू नको, म्हणजेच उशीर का झाला नाही म्हणून. नाही तर मग आताचे पोरं म्हणतात पोट दुखू राहिलं आणि हे झालं आणि ते झालं, बरोबर. हे शील पण आपल्या आईवडिलांनी सांगून दिलेलं आहे. तद्वतच शाळेत जाताना एखादी बकरी, खार, खारुताई वगैरे पक्षी वगैरे दिसले तर आपण दगड मारतो, तर हेही मारण्यासाठी आपल्या घरच्यांनी नाही सांगितलेले. हे झाली तीन शील. आणि सर्वात मोठी शील म्हणजे सुरा मेरा मज्ज पमाद ठाणा वीरमणी, म्हणजेच की ज्या पदार्थापासून, मादक पदार्थापासून आपल्याला नशा होते. चौथी शील म्हणजे कोणची की व्यभिचार न करणे. आता लहानपणात व्यभिचार म्हणजे काय, दुराचार म्हणजे काय समजत नव्हतं, परंतु आता जर बघितलं तर असं हैवान पैदा झालेले आहे की ते आता तीन तीन चार चार वर्षांच्या लेकरावर जे रेपिस्ट ज्याला म्हटलं जाईल ते केलं जातं. खूप असं प्रचंड व्यभिचार, दुराचार या भारतामध्ये चालू आहे. याला कठोर शासन जे आहेत तर हे झालं पाहिजे. म्हणून आपल्या घरच्यांनीच ह्या शिला जर पहिलं सांगितलेल्या आहे, याचं जर आपण लहानपणापासून जर पालन करतो तर आता का नाही? आता आपण कळते वळतं झालो, घराची आपण जबाबदारी व्यक्ती झालो, जसं की आपण कर्ता पुरुष झालो, समाजामध्ये वावरताना कर्ता पुरुष झालो. म्हणून भगवान बुद्धांनी जी गाथा म्हटलेली आहे त्या गाथेचं खरंच एक अलौकिक असं मार्गदर्शन त्या गाथेतून मिळतं. आणि तर खूप असा भारत हा मागासलेल्या भागामध्ये गिनती होऊन राहिलेली आहे. कारण का की तुम्ही बुद्धांनी दिलेल्या तत्वज्ञानांना विसरून तुम्ही भलत्याच तोंडाकडं, भलत्याच कर्मकांडाकडं, भलत्याच कांडाकडं चालले आहात, तर तुम्हाला बुद्धी कशी येईल? तुम्ही शिक्षित असूनही अशिक्षित सारख्या ढोरासारखे वागून राहिले तर त्यात तुमचा फायदा काय? फायदा तुमचा बुद्ध तत्वज्ञानामध्ये आहे.
कारण बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी जे सांगितलेले आहे, पंचशिलाचं पालन करा, अष्टशिलाचं पालन करा आणि तुमच्या जीवनाला गवसणी घाला. तर आता काय होऊन राहिलं की आपण थोड्या काळापुरतं, मर्यादित क्षणापुरतं आपण जे भौतिक सुख आहे त्या भौतिक सुखासाठी त्याच्या मागं पळत आहोत, पैशाच्या मागं पळत आहोत, परंतु आपलं सत्य जीवन काय आपल्याला कळत नाही. जोपर्यंत आपल्याला ते कळत नाही तोपर्यंत आपला प्रगती होत नाही. आणि म्हणून मला सर्वांना सांगणं आहे, बुद्धांनी दिलेली ही गाथा जी आहे या गाथ्याचं सर्वांनी पालन करावं आणि आपलं जीवन सुखमय करावं, गतिमान करावं. नमो बुद्धाय.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.